गाईस, आता आम्ही जाणार आहे मुंबईला. आमचा भाऊ इंटरव्ह्यूला चाललाय, मयूर. गाईस, बघू शकतात. भेटूया स्टेशनला आपण. झाला आहे. दुबईला चाललोय आता.
गाईस, आता आम्ही निघालो आहे. बघू शकता आमचा मार्केट. गाईस, आपण एंटर करूया आता स्टेशनला. गाईस, बघू शकता. कुठे जायचं मधनं? गाईस, आता आम्ही पार्किंगमध्ये एंट्री करतोय गाईस. जास्त झाली थोडीशी. हा गाईस, बघू शकता रिक्षावाला ड्रायव्हर. चला, आम्ही धावतोय गाईस. अरे, आले, आले स्टेशनला. गाईस, ट्रेन आली अजून ट्रेन. उगाच तर धावतोय आम्ही.
आमचा मयूर धावतोय गाईस, बघू शकता. चला बसूया कुठं पण गाईस. हा.
ब्लॉगमध्ये मला पण घे ना.
गाइस, बघू शकता. हाय गाइस. गाइस, ये भाई उतरने वाला है. अमन भाई उतरने वाला है. अमन भाई, चलो मिलते हैं अभी. भाई, उल्हासनगर गाइस, बघू शकतात. अमन भाई जा रहा है, उतर गए भाई. बहुत गर्दी है उल्हासनगर में, बहुत गर्दी है. भाईकाला गाईस बघू शकता, खूप गर्दी आहे. आता उतरतील लोक, बघू शकता. अर्ध्या गाडीत तर झोपली आता लोक सारे. चला आता उतरूया, उतरले. चला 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 चला, गाडी थांबली, गाडी थांबली. चला चला चला, गाडी थांबली, सगळे उतरले गाईस. भेटूया आपण परत मुंबई स्टेशन. उतरूया आपण.
आपण आता स्टेशनला उतरूया गाईस. मयूर, चला उतरूया आता. चला, गाडी खाली झाली आहे. गाडी खाली झालेली आहे गाईस, बघू शकतात. आता उतरला आम्ही गाईस. चला इकडे जाऊया.
उतरताना बितरताना तर टाकलं नाही ना?
अरे तू नाही उतरताना टाकला. सरळ जायचं का? आता बघू शकता, आता पुढे चाललो. आता आपण जायचं कुठं ते शोधतो आम्ही. चला इकडून खाली उतरूया आता. चला गाईस, इकडून इकडून कशाला?
इकडे नाही, इकडे.
चला
इकडे.
गाईस, आता आम्ही चाललो आहे इंटरव्ह्यूला.
इथे जात.
नगरपालिका, महानगरपालिकामध्ये जायचंय गाईस आम्हाला आता.
मग मॅडम ऑन कर ना लवकर.
मॅडमला कॉल करूया. ट्रेक केलेली आहे, आता पुढे बघूया. चला, आम्ही जॉबला आलोय, जॉब पण भेटत नाही आम्हाला.
जॉबला नाही रे, इंटरव्ह्यूला आलोय.
इंटरव्ह्यूला आलोय. जाऊ दे. आपण वडापाव
काय करता बंद का?
माग.
हाँ भाई, वीडियो शूट कर रहे हैं.
हाँ, ब्लॉग चालू है. इधर वड़ा पाव खाएंगे.
चल वडापाव घे.
कितने का है वड़ा पाव? 20 का गाइस.
अरे इथं मेलच नाही येत अजून.
20 रुपयाला वडापाव द्या, दोन द्या.
कोण?
दो दे दो, दो अंकल, दो दे दो.
45 वाला ना. दो.
हाँ.
भाई, दो वडापाव दो.
हा, गरम गरम दोन वडेपाव खाऊ शकतो.
गाईस, एंट्रीच्या समोर आल्यावर इथून कपड्यांची दुकानं लागतील. पुढे गेल्यावर आता खूप कपड्यांची दुकानं लागतील गाईस, बघू शकतात. या तुम्ही पण इकडं मुंबईला. सेलिब्रिटी.
इथून कपड्यांची दुकानं लागले. कपड्यांची दुकानं लागले.
कपड्यांचे दुकानं लागतील. इथून चला आपण जाऊया, क्रॉस करूया रस्ता गाईस. चला क्रॉस करूया रस्ता. इथून पार तिथपर्यंत लाईन असते.
नहीं नहीं, अब नहीं आना पड़ेगा.
इथं जाऊया आपण, पाया पडूया.
नेपाल में भी तेल के खाने वहाँ भी.
मयूर, हे देवीच्या पाया पडूया.
परत बूट बीट काढायला लागते.
त्यावर इथं कपड्यांचे शॉप लागतात गाईस, बघू शकतात. चला पुढे जाऊया आपण.
थांब रे, आलो आलो. चल का बाईक वाट बघतो का तुझं?
शॉप मस्त आहे. चल इकडं, इकडून इथून.
दुकानं लागलेत गाईस, ते दुकान आहेत. ते तिथं आजी आहे आपली.
काय लक्ष आहे तुमचं?
गाईस बुट बघा. आता एंट्री करूया इथं. राहीन गाईस बघू शकतात. इथून समुद्र लागल जुहू चौपाटी. एंट्री केली आपण, पुढे जाऊन बघूया.
खायला खार.
एंट्री केल्यावर गाईस मरीन ड्राईव्ह बघू शकतात.
थांब रे गाड्या.
चला आपण इथं एंट्री करूया.
झेब्रावरून जाऊया
आईचं होली.
काय मारे काय ऐकलं गे.
मयूर, मयूर,
बोल. बोल. सिग्नल पाडला तर त्यांचा सिग्नल पाडला का?
आपण मध्ये. मयूर थांब रे. माझा खास मित्र मला सोडून गेला. गाईस बघू शकता आता माझा खास मित्र सोडून गेलेला आहे. आता पुढे जाऊया.
काय काय मजा आहे इथे.
गाईस चला पुढे जाऊया आपण.
योगा योगा ब्लॉग झाला भंगार. हे माझा मोबाईल आहे ना भाई दुसरा.
आजच्या ब्लॉगमध्ये खूप मजा केली गाईस. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.